तुम्ही टॉपर आलात, काय रहस्य होतं?
त्यावेळेस राज्यसेवा करण्याचं काही इंटेन्शन नव्हतं माझं, पण मी कंबाईनच म्हणजे क फुल फोकसने कंबाईन एस टी आयच व्हायचं होतं मला सुरुवातीला आणि मी ती पहिल्या प्रयत्नामध्ये एस टी आय मिळवली.
अच्छा, क्या बात
एस टी आय आणि ए एस ओ मला दोन्ही पदं मिळाली होती. वेळ तर तितकासा भेटत नव्हता, कारण दहा ते पाच तर कंपल्सरी जॉब करणं आहेच. त्यामध्ये पण मग मी सकाळी दोन तास आणि संध्याकाळी एक तीन तास असं पाच तास करायचो. माझे पप्पा हे पहिल्यापासून शेतीच करतात, आमचं एकत्रित कुटुंब होतं.
आहे.
म्हणजे एस टी आयच टार्गेट होतं माझं, म्हणजे एस टी आयच व्हायचं मला, बाकी कोणती पोस्ट नको आहे. तुम्ही पहिल्या दोन वर्षामध्ये किती अभ्यास करता तोच रिफ्लेक्ट होतो. म्हणजे आता मी जॉब करून ही पोस्ट अचीव केली, पण मला आशा होती की तेवीसमध्येच मला जे पाहिजे ते भेटेल, पण ते म्हणजे बॅड लकमध्ये बॅड लक असा प्रकार घडला. मला सात ते आठ तासापेक्षा जास्त मी करू शकत नाही. म्हणजे ते बुक्स चेंज करायची गरज नाही अजिबात. म्हणजे आता काही जण तर एका सब्जेक्टला तीन तीन चार चार देखील बुक वापरतात, मग तिथं कुठं चूक होते. आयोगाला ओळखता आलं पाहिजे आपल्याला पहिल्यांदा. पी वाय क्यू मधून क्वेश्चन येतात ना, तर तिथं एकही मार्क गेला पाहिजे. आणि जे आउट ऑफ the box येतात तर ते सगळ्यांसाठीच नवीन असतात. म्हणजे सुरुवात करताना असं कधीच वाटलं नव्हतं की मी पहिल्या अटेम्प्टमध्ये बाबा कोणतं तर गॅझेट नॉन गॅझेटेड का असेना पण कोणतं का पद भेटेल. म्हणजे मानसिक समाधानासाठी अभ्यास चालू आहे, ते कुठं तर चुकीचं आहे. म्हणजे आपण पहिला तर स्वतःला रिस्पॉन्सिबल पाहिजे, म्हणजे का करतोय, कशासाठी करतोय, यापेक्षा आपण का करतोय आणि कुणासाठी करतोय, तर ते मला एक थोडासा ड्रॉबॅक जाणवलं इथं. ग्रॅज्युएशन हा एक बॅकअप प्लॅन बनवायचा होता, जेणेकरून मी पुढे जाऊन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स करेल. कधी राज्यसेवा केलीच नाही मी, म्हणजे ऑनेस्टली स्पीकिंग मी प्रॉपर म्हणजे कंबाईन कार्यकर्ताच होतो. तीन प्रिलिम्स तर द्यायला पाहिजे सलग, तीन मेन्स. आणि जर तुम्ही तुम्हाला तिन्ही प्रिलिम्समध्ये जर तुम्ही प्रिलिम्सच निघत नसेल तर मग कुठं तर मग सेल्फ अनालिसिसची गरज आहे.
खरंच क्लास लावला तरच अधिकारी होतं माणूस. नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या सर्वांना माहिती की नुकतीच राज्यसेवा दोन हजार चोवीसची निवड यादी जाहीर झाली आणि त्या निवड यादीमध्ये प्रथम क्रमांकाने निवड झालेले विजय लामकाने सर आपल्यासोबत आहेत. सर, आपलं वास्तव कट्ट्यावरती खूप खूप स्वागत.
Thank you so much sir.
खरं तर सरांनी दोन हजार एकवीसमध्ये त्यांना एस टी आय he post मिळाली होती. दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमध्ये सर बी डी ओ देखील झाले आणि आज दोन हजार चोवीसच्या निवड यादीमध्ये सरांना उपजिल्हाधिकारी हे पद मिळत आहे. म्हणजे त्यांचा राज्यसेवेतला प्रवास थांबला आहे. नक्की काय होता प्रवास, कशी होती त्यांच्या अभ्यासाची पद्धत, कारण बी डी ओवरून डायरेक्ट पहिले जाणून घेऊयात. सर, पुन्हा एकदा स्वागत.
Thank you so much sir.
खरं तर पहिला महाराष्ट्रामध्ये असो किंवा भारतामध्ये असो, पहिला येणाऱ्याला खूप मोठी किंमत असते आणि आज जर आपण पाहिलं तर विशेष किंमत तुम्हाला ही आहे की तुम्ही पहिले आलात आणि एकच डी सीची पोस्ट ती तुम्ही तुमच्या नावावर करून घेतली. त्याच्या आधी तुम्ही बी डी ओ आहातच, पदावरती आहात, तुमचं ट्रेनिंग चालू आहे. काय नक्की कुठून सुरुवात झाली होती या प्रवासाला?
Sir actually म्हणजे माझं असं स्पेसिफिक असं इंटेन्शन नव्हतं म्हणजे स्पर्धा परीक्षा करण्याचं. म्हणजे मला जे माझं ग्रॅज्युएशन आहे म्हणजे बी एस सी इन स्टॅटिस्टिक्स, तर मला त्यातच करिअर करायचं होतं. आणि त्यानंतर मग प्लॅन होता की यू पी एस सी वगैरे करायची.
बर,
पण ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळेस आमचं सेकंड इयर चालू होतं तर त्यावेळेसच एक कोविडची वेव आली आणि माझं जवळपास दीड वर्ष आमचं कोविडमध्येच गेलं.
हं. बरोबर बरोबर.
आणि त्यानंतर मग आता कॅम्पस वगैरे तितकेसे नव्हते. मग त्यानंतर मग मी ठरवलं आणि ॲक्च्युअली म्हणजे माझा सगळा फ्रेंड सर्कल होता जो कॉलेजचा, तर त्या सर्वांनी जवळपास सर्वजण यू पी एस सीच करतात आणि काही ठराविक एम पी एस सी. त्यामध्ये विनायक पाटील जे बावीसचे टॉपर आहेत तो पण माझा क्लासमेटच होता.
हं. टॉपर. अच्छा
मग तिथून मग आम्ही थोडं डिस्कशन केलं की आता म्हणजे पुढं स्कोप कसा राहील किंवा मग आता प्रायव्हेटमध्ये जे ले ऑफ होत होता तर मग एक सिक्युरिटी, मग त्यावेळेस मग मी ठरवलं की आपण कंबाईनपासून सुरुवात करूया. त्यावेळेस राज्यसेवा करण्याचं काही इंटेन्शन नव्हतं माझं, पण मी कंबाईनच म्हणजे क फुल फोकसने कंबाईन एस टी आयच व्हायचं होतं मला सुरुवातीला आणि मी ती पहिल्या प्रयत्नामध्ये एस टी आय मिळवली.
अच्छा, क्या बात आहे. पहिल्या प्रयत्नात तुम्ही एस टी आय पास झाला.
हो सर.
मग एस टी I join केलं?
हो, एस टी आय मी दोन हजार मे दोन हजार तेवीसला जॉईन झालो. दोन हजार एकवीसची बॅच होती आमची.
बरं. मग एस टी आय जॉईन केलं, त्याच्यानंतर तुम्ही बी डी ओ झाले, मग अभ्यासाचं कसं मॅनेजमेंट होतं?
ॲक्च्युली म्हणजे एस टी आय आणि ए एस ओ मला दोन्ही पदं मिळाली होती.
हं.
पण मग मी त्यावेळेस विचार केला की म्हणजे खूप जणांचा मी सल्ला पण घेतला होता की म्हणजे एस टी आयमध्ये कम्पॅरेटिव्हली जास्त वेळ भेटतो अभ्यासाला आणि लकीली जे दोन अटेम्प्ट आपण वाढले म्हणजे काही मुलांच्या प्रयत्नांमुळे, तर मग मी त्यावेळेस तो विचार करून एस टी आय घेतली होती आणि मला म्हणजे तेवीसच्या वेळी म्हणजे ऑफिसचा पण सपोर्ट भेटला तितकासा, पण वेळ तितकासा भेटत नव्हता कारण दहा ते पाच तर कंपल्सरी जॉब करणं आहेच.
हं. बरं.
त्यामध्ये पण मग मी सकाळी दोन तास आणि संध्याकाळी एक तीन तास असं पाच तास करायचो. आणि शनिवार रविवार मात्र मी तिथं सॅक्रिफाईस केला थोडा आणि ते प्रॉपर युटिलायझेशन केलं. आणि मग एक्झामच्या अगोदर वगैरे एक ते दोन महिना सुट्टी वगैरे, तर मग त्यातून पास झालो.
क्या बात आहे. कारण पूर्ण वेळ हा प्रश्न यासाठी विचारला होता, पूर्ण वेळ अभ्यास करणारे विद्यार्थी पण आहेत आणि तुम्ही तर नोकरी करून अभ्यास करत होते.
हो, नाही, येस, अभ्यास.
त्याच्याकडे परत येऊयात आपण ह्या तुमच्या अभ्यासाकडे आणि स्ट्रॅटेजीकडे. परंतु काय कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती? कारण टॉपरच्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतात.
येस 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 कौटुंबिक पार्श्वभूमी माझे पप्पा हे पहिल्यापासून शेतीच करतात. आमचं एकत्रित कुटुंब होतं, आता डिवाइड आहे.
बरं
आणि मम्मी माझी गृहिणी आहे पहिल्यापासून. माझं मग शिक्षण बऱ्यापैकी सोलापूरमध्ये झालं आणि जे माझं ग्रॅज्युएशन आहे ते आपल्या फर्ग्युसन कॉलेज शिवाजीनगर पुणे इथून झालं.
बरं. स्टॅटिस्टिक्स सारखा एवढा अवघड विषय घेऊन तुम्ही ग्रॅज्युएशन करत होते.
सर मला लहानपणापासून मला मॅथमॅटिक्सची खूप आवड आहे, आकडेमोड वगैरे. आणि मी म्हणजे स्कॉलरशिप, नवोदय अशा खूप एक्झाम दिल्यात आणि त्यामध्ये जो बुद्धिमत्ता हा विषय होता तर तो मला खूप एक अट्रॅक्ट करायचा आणि मला त्यामध्ये हँड एक होतं चांगला. मग इथं आल्यावर मला आधी स्टॅटिस्टिक्स हा विषय आहे हे माहिती नव्हतं.
बरं.
इथं फर्ग्युसनमध्ये आल्यावर कळालं की स्टॅटिस्टिक्स हा विषय आहे. तर मग मी मॅथ्स तर ऑलरेडी आपला आहेच म्हणलं, मग स्टॅटिस्टिक्समध्ये करूया, मग तो चूज केला.
अच्छा. बरं, आता तुम्ही सुरुवात केली आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये तुम्ही एस टी आय झाले.
येस.
कसं नियोजन कसं असायचं अभ्यासाचं?
अभ्यास म्हणजे मी सर प्रॉपर एक टार्गेट केलं होतं की एस टी एम. आता आता जर आपण कंबाईनचा पॅटर्न पाहिला तर सर्व एक एकच एक्झाम होती.
अगोदर एस टी आयला म्हणजे स्पेसिफिक इकॉनॉमिक्स होतं, तर मग मी त्यावेळेस इकॉनॉमिक्स टार्गेट केलं.
बरोबर.
म्हणजे त्यावेळेस मी पी एस आय किंवा ए एस आय माझं टार्गेट नव्हतंच, तर मी फुल फोकसनी केलं होतं. आणि त्यावेळी जागा पण तशा चांगल्या आल्या होत्या, एकवीसला सहाशेच्या अराउंड जागा होत्या.
हं.
आणि मी मग इकॉनॉमिक्ससाठी क्लास पण केला होता आणि प्रॉपर म्हणजे एस टी आयच टार्गेट होतं माझं, म्हणजे एस टी आयच व्हायचं, मला बाकी कोणती पोस्ट नको आहे.
अच्छा.
आणि ते टार्गेट करून एस टी I achieve केलं.
ओके. पण मग आता एस टी आय तुम्ही झालात, त्याच्यानंतर तुम्ही बी डी ओ झालात, आत्ता तुम्ही टॉपर आहात, रँक वन आहे तुमची. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं कसं असतं की टॉपरची स्ट्रॅटेजी ऐकायची असते, टॉपरनी कसा अभ्यास केला, टॉपरचे बॅकग्राऊंड काय होतं, टॉपरचं एज्युकेशन कसं होतं, हे सगळ्या गोष्टी जाणून घेण्यात त्यांना जास्त उत्सुक असतात.
येस येस येस
काय सांगाल तुम्ही या विद्यार्थ्यांना की कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे आणि तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करायचा?
तेच की मग सुरुवात इथूनच करायची की म्हणजे बेसिक्स किती स्ट्रॉंग आहेत. आता मला ॲक्च्युली माझं बॅकग्राऊंड म्हणजे सुदैवाने चांगलं होतं एज्युकेशनल, तर मग त्यामध्ये म्हणजे सहावी ते बारावी जे म्हणतात आपल्याला, तर मी सुरुवात अशी केली होती की कोविडमध्ये आता बाहेर निघायला स्कोप नव्हता तितकासा, त्यावेळेस माझ्याकडे तात्याचा ठोकळा हे बुक होतं, तर मी जवळपास सात ते आठ वेळा तेच वाचलं होतं, कारण दुसरं काही वाचायलाच नव्हतं.
हं. बरोबर.
आणि त्याचा मला म्हणजे प्रिलिमसाठी तर कंबाईनच्या भयानक फायदा झाला. म्हणजे सुरुवात इथूनच करायची आपल्याला, सहावी ते बारावी, आणि म्हणजे तुमचा जेवढा बेस्ट. आणि म्हणजे मलाच नाही म्हणजे कोणत्याही टॉपरला तुम्ही विचारलं तर हेच आहे की तुम्ही पहिल्या दोन वर्षामध्ये किती अभ्यास करता तोच रिफ्लेक्ट होतो. म्हणजे आता मी जॉब करून ही पोस्ट अचीव केली, हे म्हणजे मी जर सुरुवातीपासून अभ्यास केला असता तर नक्कीच मला यश आलं नसतं. जो माझा बेस होता, तुम्ही आधी एक दीड वर्ष जो एस टी एस टी प्रयत्न केला तर बेस तुमचा किती स्ट्रॉंग आहे, म्हणजे तुम्ही सुरुवातीला एक दीड वर्षामध्ये किती मेहनत घेता त्यावर तुमचं पुढचं यश डिपेंड आहे.
बरोबर. कारण ते यश होतं, ती तुमची मेहनत होती पहिल्या दोन वर्षाची, नंतर तुम्ही फक्त त्याला पॉलिश करत चालले होते.
येस, हां, त्याला पॉलिश करतो.
बरोबर. आता ज्यावेळेस तुम्ही एस टी आय झाले, त्यानंतर बी डी ओ झाले आणि बी डी ओ झाल्याच्या नंतर काय मग स्वप्न काय होतं परत?
आणि ॲक्च्युली म्हणजे तेवीसमध्ये म्हणजे मार्क्स खूप चांगले होते मला तेवीसमध्ये, पण मला आशा होती की तेवीसमध्येच मला जे पाहिजे ते भेटेल, पण ते म्हणजे बॅड लकमध्ये बॅड लक असा प्रकार घडला आणि मग ते त्यावेळेस मग ते थोडं हे झालं, डिप्रेशन आलं होतं.
हं.
मग मी त्यावेळेस त्यातून नाही म्हणलं चोवीसला अजून एक अटेम्प्ट आहे आपल्याकडे, मग जे काही चुका केल्या तेवीसमध्ये तर त्या मग त्या सुधरवायचा प्रयत्न केला आणि चोवीसमध्ये मला जे पाहिजे होतं ते मिळालं.
काय भावना होत्या ज्यावेळेस चोवीसचा रिझल्ट आला?
हो, म्हणजे आम्हाला एक्सपेक्टेड होतं की म्हणजे पहिल्या पाचमध्ये तरी येईलच यावेळेस, पण पण असं वाटलं नव्हतं की पहिला येईल.
हं.
पण आल्यावर खूप म्हणजे मी यशदामध्येच होतो आता ट्रेनिंगला, आम्ही ग्राउंडवर होतो सर्वजण आणि खूप म्हणजे मुलांनी पण खूप आनंद व्यक्त केला, म्हणजे खूप म्हणजे भारी वाटलं मला एकदम.
क्या बात है. ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करायचे, दिवसभराचं कसं असायचं शेड्यूल? कारण बरेच टॉपरचं वेगवेगळं नियोजन असतं.
प्रत्येकाची म्हणजे आता आपली म्हणजे फिजिकल फिटनेस कशी वगैरे या गोष्टी मॅटर करतात. म्हणजे मला मी मला सात ते आठ तासापेक्षा जास्त मी करू शकत नाही. म्हणजे मी किती जरी करायचा प्रयत्न केला तर मग मी ब्रेक्स घ्यायचो रेग्युलर. म्हणजे सकाळचा स्लॉट असायचा माझा, म्हणजे मी सुरुवातीला ज्यावेळेस फुल टाइम प्रिपरेशन करायचो एस टी आयसाठी तेव्हा सकाळचा जेवढा मला युटिलाइज करता येईल तेवढा, मग दुपारी तितकासं होत नव्हता, मग काहीतरी मॅथ्स रिझनिंग वगैरे असे सब्जेक्ट करायचो. संध्याकाळी मग जे काही केलंय ते रिवाईज करायचे.
अच्छा, तर आता तुम्ही दोन्ही म्हणजे कंबाईनमधली पण पोस्ट घेतलेली, राज्यसेवेमधली पण तुम्ही दोन पोस्ट घेतल्या आणि राज्यसेवेत तर तुम्ही टॉपर आहेत.
येस,
कंबाईनमध्ये तुम्हाला फर्स्ट अटेम्प्टमध्ये पोस्ट मिळाली होती. आता थोडंसं आपण डिवाईड करू दोन्हींना, कारण काय आहे की कंबाईनचा अभ्यास करणारा एक वर्ग वेगळा आहे आणि राज्यसेवेचा अभ्यास करणारा वर्ग वेगळा आहे.
हो नक्कीच.
कंबाईनला तुम्ही एस टी I फक्त तुमचा एस टी I target होता, काय नियोजन असायचं तुमचं, किंवा जे नवीन विद्यार्थी येणार आहेत त्यांनी कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे की जेणेकरून ते यशाच्या जवळ जातील?
येस येस तोच आता मी जसं सांगितलं की बेसिक्स म्हणजे तुमचे बेसिक्स किती स्ट्रॉंग आहेत. जसं सांगितलं मी आता जे सहावी ते बारावीच्या क्रक्सचे आपल्याकडे भरपूर बुक्स आहेत, जसं तात्याचा ठोका एक एक्झाम्पल किंवा सहावी ते बारावीचे स्टेट बोर्ड्स, तर यावर देखील तुमचे प्रिलिम्स निघू शकते.
बरोबर
तुमचा बेस किती स्ट्रॉंग आहे. आता मुलं जनरली काय करतात की आले की डायरेक्ट एबीसी चौकात जायचं आणि रेफरन्स बुक घ्यायचे, कोणते जे दिसत आहेत समोर ते उचलायचे.
बरोबर.
मग हिथंच मेन चूक आहे की तुम्ही एक प्रॉपर बुक लिस्ट हे केली पाहिजे. म्हणजे तुम्ही भरपूर हे करा, सेग्रिगेट करा, भरपूर टॉपर्स असतील किंवा जे ज्यांनी आधी याआधी अचीव केलेलं आहे आणि त्यातून जे कॉमन कॉमन निघत आहेत तर ते फायनल करा आणि त्यावरच विश्वास ठेवा. तर भरपूर अजून अजून देखील माझे भरपूर मित्र करतात लायब्ररीमध्ये प्रिपरेशन, तर ते एकच बुक आहे तर त्याच्या दरवर्षी एडिशन येतात तर ते एडिशन देखील बदलतात.
बरं.
मग ते आपली पिक्टोरियल मेमरी नावाचा एक कन्सेप्ट आहे, म्हणजे खूप काही आपण फक्त पाठ करू शकत नाही, ते पिक्टोरियल मेमरी कुठं डॅमेज होती ना, मग ते बुक्स चेंज करायची गरज नाही अजिबात. म्हणजे आता काही जण तर एकाच सब्जेक्टला तीन तीन चार चार देखील बुक वापरतात, मग तिथं कुठं चूक होते. एकच हे करायचं आणि तेच बायबल आहे असं समजायचं आणि त्यावर एकच बुक वारंवार वारंवार वाचलं तर मग आपली प्रोबॅबिलिटी वाढत जाते की मार्क्स इम्प्रूव्ह होतील.
बरोबर बरोबर. आणि याच्यामध्ये बरेच अधिकारी सांगत असतात की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवरती भर द्या, तुम्ही काय सांगा?
नक्कीच, म्हणजे पी वाय क्यू म्हणजे आयोगाला ओळखता आलं पाहिजे आपल्याला पहिल्यांदा. सिलेबस आणि पी वाय क्यूचा रोल जरी म्हणजे मुलं तितकंसं इम्पॉर्टन्स देत नसली तरी म्हणजे चारही ऑप्शन्स आता बऱ्यापैकी जर आपण प्रॉपर अनालिसिस केलं असेल, म्हणजे आपण काय म्हणतो की मुलांना वाचण्यातून जितकं समाधान भेटतं तितकं पी वाय क्यू सोडवण्यातून किंवा अनालिसिस करण्यातून भेटत नाही. की मी आज शंभर पानं वाचली तर असं वाटतं की म्हणजे रात्री की मी खूप अभ्यास केला खूप अभ्यास केला, पण जर त्या त्यातून काही प्रोडक्टिव्ह येतच नसेल तुमचं तर मग त्याचा यूज नाही ना काही, जर मार्क्स येत नसतील.
बरोबर
त्यामुळे जर पी वाय क्यू अनालिसिस करायचं असेल तर प्रिंट मारून केलं पाहिजे, किंवा मग तुम्ही जे वापरता बुक्स वगैरे कोणते एकवीस हजार पंचवीस हजार वगैरे ते ठीक आहे, पण काही ठराविक मागचे म्हणजे मागच्या पाच वर्षाचे पेपर ते कंपल्सरी म्हणजे प्रिंट मारले पाहिजे. तुम्ही जे एक्झाम देताय ग्रुप बी द्या, ग्रुप सी द्या, मेन्स प्री कोणती, किंवा राज्यसेवाची प्री असेल, मेन्स असेल, ते प्रॉपर अनालिसिस केलं पाहिजे की मग आयोगाचा फोकस कुठे आहे मागच्या तीन वर्षात. तर बऱ्यापैकी बघितलं तर बावीस मधला जो ऑप्शन आहे तर तोच पुढे जाऊन जोड्या लावामध्ये येतोय, जोड्या लावा आहे ते जे सेंटेन्स बनतायत, तर मग ते तुम्हाला जर ते कॅपिटलाइज करा तिथं एकही आपला मार्क गेला नाही पाहिजे. माझी स्ट्रॅटेजी तीच होती की जे पी वाय क्यू मधून क्वेश्चन येतात ना तर तिथं एकही मार्क गेला नाही पाहिजे, आणि जे आउट ऑफ the box येत आहेत तर ते सगळ्यांसाठीच नवीन असणार आहे.
बरोबर, कारण जे आलेले ते जर चुकतील,
हां, तर मग आपलं ऑलरेडी आपण म्हणजे आपले जे लिस्ट आहे त्यातून बाहेर पडण्याच्या मार्गावर.
बरोबर, आणि जे आउट ऑफ the box आहेत हे बऱ्यापैकी सगळ्यांचे चुकणारे असतात.
हा, सो ते म्हणजे मेरिट ओरिएंटेड नाहीतच क्वेश्चन.
बरोबर. आता ज्यावेळेस रिझल्ट लागला, एस टी आयचा रिझल्ट तुमचा पहिला रिझल्ट होता आणि हा कालचा जो रिझल्ट आहे हा तुमचा एक ऐतिहासिक रिझल्ट आहे की तुम्ही राज्यामध्ये पहिले आलात एम पी एस सी. कुठल्या रिझल्टच्या वेळेस आनंद जास्त आला?
मला म्हणजे पहिल्यांदा एस टी आय बद्दलच, म्हणजे ती माझी पहिली पोस्ट होती एम पी एस सी करताना आणि खूप आनंद झाला. म्हणजे मला वाटलं नव्हतं की म्हणजे सुरुवात करताना असं कधीच वाटलं नव्हतं की मी पहिल्या अटेम्प्टमध्ये बाबा कोणतं तर गॅझेट नॉन गॅझेटेड का असेना पण कोणतं का पद भेटेल. त्यावेळेस मी म्हणजे खूप खुश होतो. आताही आहे नक्कीच, पण ती पहिली पोस्ट होती त्यामुळे नक्कीच ती वरचढ असेल.
अच्छा, आत्ताचा रिझल्ट आला त्यावेळेस कुटुंबाच्या काय रिॲक्शन होत्या?
हो, म्हणजे त्यांना उशिरा कळलं थोडं, कारण मी ऑलरेडी यशोदामध्ये होतो आणि खूप कॉल्स चालू होते आणि मग त्यांना ते गा गावाकडे होते ना, त्यामुळे मग त्यांना कॉल केला, खूप खुश होते. पप्पांचा पण कॉल.
अच्छा, हा रिझल्ट ज्या दिवशी आला, मला वाटतं इंटरव्ह्यू झाले आणि त्याच दिवशी रिझल्ट येतोय, हा एक पायंडा एम पी एस सीने पाडलाय.
हां, लास्ट.
अपेक्षित होतं त्या दिवशी रिझल्ट येईल, काय वाट पाहत होते?
हो, म्हणजे जनरली आता वीस पासून तो प्रघात पडलाय की ज्या दिवशी लास्ट इंटरव्ह्यू होतो त्या दिवशी जी एम एल तरी पडतेच.
बरोबर.
मग ते एक्सपेक्टेड होतं आदल्या दिवशीच की उद्या रिझल्ट पडणार आहे, पण ते खूप लेट पडला थोडा.
अच्छा, हा लेट पडला, वाट पाहत असताना तुम्ही.
वाट पाहत होतो.
बरं, पूर्वपरीक्षेविषयी बऱ्यापैकी आपण सुरुवात कशी केली पाहिजे याच्यावरती बोललो. बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय होतं की मुख्य परीक्षा येईपर्यंत हे फक्त पूर्वपरीक्षेचाच अभ्यास करत असतात आणि ज्यावेळेस रिझल्ट येतो आणि कळतं आता आपण पास झालोय, तिथून पुढे एक तर दोन तीन महिन्याचा जो कालावधी मिळतो मुख्य परीक्षेसाठी, त्यात काय विद्यार्थ्यांचा अभ्यास होत नाही. काय केलं पाहिजे म्हणजे मुख्य परीक्षा पूर्वपरीक्षा सोबत करायचं की पूर्वपरीक्षा? कारण काही लोक म्हणतात आधी पूर्व तर पास व्हा. तुम्ही काय सांगाल?
हा, म्हणजे आता बघितलं ना आपण तर मुख्य आणि पूर्व ऑब्जेक्टिव्हचा विचार केला तर सिलेबस बऱ्यापैकी ओव्हरलॅप आहे.
ओके,
म्हणजे जर तुम्ही मुख्यचा अभ्यास करत असाल तर तुमचे ऑलरेडी एटी पर्सेंट काही ठराविक भाग सोडला करंटचा वगैरे तर एटी पर्सेंट तुमचं ऑलरेडी ती कॉन्व्हर्जिंग सिलेबस आहे मेन्समध्ये. तुम्ही आधी मेन्सचेच केले पाहिजे, कारण तुम्ही प्रिलिम्स जरी पास झाला तरी ओव्हरऑल तुम्हाला मेन्स पास नाही झाला तर तुमचं आपला अल्टिमेट एम हेच आहे की सिलेक्शन लिस्टमध्ये यायचं आहे. त्यासाठी मेन्स खूप महत्त्वाचे.
बरोबर
प्रिलिम्स नक्कीच प्रिलिम्सला चाळणी परीक्षा म्हणतात, पण तुम्ही आणि तुमचं सिलेक्शन हे मेन्सच्या मार्क्सवरच होणार आहे. त्यामुळे मेन्सला म्हणजे जर तुमच्याकडे टाईम असेल ऑलरेडी की एक वर्ष असेल तर आणि एक वर्षाने प्रिलिम्स होणार असेल तर तुमच्या त्यातले आठ महिने कमीत कमी आठ ते नऊ महिने तुम्ही मेन्सला दिलेच पाहिजे.
बरोबर. म्हणजे त्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी खरं विचार केला पाहिजे, नाही तर मग शेवटच्या तीन महिन्यात काय करायचं नाही.
विचार हां, काय ना होऊ शकत नाही.
आणि इंटरव्ह्यूची तयारी कशी केली?
इंटरव्ह्यूला मी मागच्या वर्षी म्हणजे मी जी एस टी डिपार्टमेंटमध्येच होतो इंटरव्ह्यूच्या वेळेस. काही आमचे मित्र होते जे मेन्सला होते, सागर शेजूळ वगैरे, तर त्यांनी खूप मदत केली त्यावेळेस.
आणि काही ठराविक क्लासेसचं पण मुकुंद होन सर आहेत किंवा इराचे संकल्प देशमुख सर, त्यांनी देखील खूप मदत केली. कारण पहिल्यांदाच इंटरव्ह्यू होता. यावर्षी मी तितकंसं केलं नाही.
अच्छा, तुम्ही टॉपर येताना आता तुम्ही क्लासेसचा उल्लेख केला म्हणून विचारतो की बऱ्यापैकी विद्यार्थी ग्रामीण भागातले असतात, आयडिया काहीच नसते, ऑनलाईन आहे पण विश्वास नसतो, क्लासेस किंवा बुक्स याच्यावरती जास्त भर असतो. काय सांगाल की खरंच क्लास लावला तरच अधिकारी होतं माणूस?
नाही नाही असं बिलकुल नाही. म्हणजे मला काय वाटतं की म्हणजे असं पूर्ण क्लासवर डिपेंड राहण्याची गरज नाही, पण काही ठराविक सब्जेक्ट्स आहेत की जिथं तुम्हाला इम्प्रूव्ह म्हणजे करण्याची गरज आहे खरंच. मग ठराविक स्पेसिफिक सब्जेक्टला पहिला तर तुम्ही स्वतःहून केलं पाहिजे, सगळे सब्जेक्ट वाचले पाहिजे. आणि त्यावेळेस मग तुम्हाला क्वेश्चन सोडवताना जाणवते की म्हणजे कुठल्या सब्जेक्टवर आपला चांगला हँड आहे. जसं आता हिस्ट्री, जॉग्राफी असे सब्जेक्ट्स आहेत की जनरली आपल्याला ते लहानपणापासून शिकवलेत आणि त्यावर असं काही करा.
बरोबर
पण काही सब्जेक्ट आहेत लाईक काही जणांना इकॉनॉमिक्स किंवा काही बी ए बॅकग्राऊंड असेल तर त्यांना मॅथमॅटिक्स अवघड जातं, किंवा काही आता आम्हाला एच आर डी किंवा जी एस फोरचे काही सब्जेक्ट होते की जे म्हणजे खूप कॉम्प्लेक्स होते, सिलेबसच कॉम्प्लेक्स होता थोडा. मग ते पूर्णतः एवढा मोठा सिलेबस खूप छोट्या कंटेंटमध्ये बसवणं हे म्हणजे प्रत्येकाच्या बौद्धिक क्षमतेच्या बाहेर आहे. तर अशा ठराविक विषयाला तुम्ही नक्कीच क्लास लावू शकता.
बरोबर. कारण हा प्रश्न यासाठी विचारला की बरेच विद्यार्थी काय करतात की एम पी एस सी काय हे कळायच्या आधी त्यांनी क्लास लावलेला असतो आणि एम पी एस सी कळेपर्यंत तो क्लास पण संपलेला असतो आणि त्याचा त्यांना काहीच फायदा होत नाही.
येस येस
नंतर कळतं की आपल्याला कशाची गरज आहे आणि तिथून पुढे ते परत क्लास शोधायला सुरुवात करतात. म्हणजे असं नाही की क्लास करू नका किंवा क्लास करा, हा सांगण्याचा उद्देश नाही, पण क्लास करायचा आहे तर कशा पद्धतीने करायचं हे खरं तुमचं एक्सप्लेनेशन. आणि काय असतं शेवटी सोनारानेच कान टोचायला पाहिजेत, ही जी म्हण आहे, आम्ही किती सांगितलं तरी त्याचा काही फायदा नाही, तुम्ही सांगितलं तर तो फायदा होतो.
येस नक्कीच.
ज्यावेळेस तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली, पुण्यातच तुम्ही अभ्यास केला, काय म्हणजे काय वाटतं तुम्हाला की आता कोविडमध्ये तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली, त्याच्यानंतर कोविडपासून आजपर्यंतचा दिवस तुम्ही राज्यात पहिले आले, काय एकंदरीत कशा पद्धतीने हे वातावरण आहे सगळं?
येस. म्हणजे आता मी सुरुवातीला असं माझं कसं आहे नेचर म्हणजे रिझर्वड आहे, मी खूप जास्त बोलत नाही, त्यामुळे माझे जास्त काही इथं मित्र बनले नाहीत. पण म्हणजे माझ्या ऑब्झर्वेशननुसार तर असं वाटतं की म्हणजे खूप जण असं हे करतात म्हणजे मानसिक समाधानासाठी अभ्यास चालू आहे, ते कुठं तर चुकीचं आहे. म्हणजे आपण पहिला तर स्वतःला रिस्पॉन्सिबल पाहिजे, म्हणजे का करतोय, कशासाठी करतोय, यापेक्षा आपण का करतोय आणि कुणासाठी करतोय, तर ते मला एक थोडासा ड्रॉबॅक जाणवलं इथं. म्हणजे आपण स्वतःहून इनिशिएटिव्ह घेऊन अभ्यास केला पाहिजे. म्हणजे
बरोबर. मग ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करत होते की एकतर कोविडमध्ये सुरुवात केली तुम्ही, काय एक तर सेकंड इयरला असताना कोविड आलं, तुम्हाला ग्रॅज्युएशन यू पी एस सीची तयारी करायची होती, तुमचं ग्रॅज्युएशन चालू होतं, कोविड आलं, मग काय नक्की काय भावनेतून सुरुवात केली होती?
म्हणजे ॲक्च्युली म्हणजे मी बॅकअप प्लॅनसाठी, म्हणजे मला ग्रॅज्युएशन हा एक बॅकअप प्लॅन बनवायचा होता जेणेकरून मी पुढे जाऊन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स करेल. त्यावेळेस हाच विचार होता की आता जर मी डायरेक्ट राज्यसेवा गेलो तरी माझे कमीत कमी दोन ते तीन वर्ष तर जातीलच की सिलेबस पाहता वगैरे. आणि मग त्यावेळेस मी विचार केला, म्हणजे घरी पप्पांचा पण हाच हे होता की तू पहिला सुरुवातीला खालून वर जा, वरून खाली येण्यापेक्षा, कारण वरून खाली येणारे भरपूर उदाहरणं आहेत आपल्याकडे, त्यापेक्षा तू खालून वर जा, बॅकअप म्हणजे तुला एक कॉन्फिडन्स बिल्डिंग होईल आणि ते आपल्या म्हणजे ओव्हरऑल चांगलं राहील.
बरोबर.
तर मग त्यावेळेस आम्ही डिसिजन घेतला कौटुंबिक की मी एस टी आयपासून चालू करतो आणि त्यानंतर मग जसं जसं हे होईल तसं आपण वर जाऊया.
शेतकरी फॅमिली होती तरी सपोर्ट होता तो.
येस, सपोर्ट होता नक्कीच.
मग आता एस टी आय करत करत तुम्ही अभ्यास करत होते, काय नक्की वेळ तुम्ही सांगितलं की शनिवार रविवारी तुम्ही मॅनेज करायचे, ऑफिस तुम्हाला नाही करायचं, परंतु आपल्याकडे आज सकाळी सात ते रात्री अकरापर्यंत अभ्यास करणारे पण आहेत, जसं की तुम्ही पण केला होता.
येस.
असं नाही वाटलं की आता जाऊ द्या एस टी आय मिळाली, कुठं अभ्यास
सुरुवातीला हां ते होतं की सुरुवातीला मला एस टी आय म्हणजे मी बावीसच्या मेन्सला देखील होतो राज्यसेवेच्या, पण तो शेवटचा अटेम्प्ट होता आणि माझ्याकडे तितकासा माझा अभ्यास मी मी कधी राज्यसेवा केलीच नाही. मी म्हणजे ऑनेस्टली स्पीकिंग मी प्रॉपर म्हणजे कंबाईन कार्यकर्ताच होतो. आणि पण ते लकीली दोन अटेम्प्ट वाढले आणि त्यानंतर मग मी इकडे यायचं ठरवलं. पण मला सुरुवातीला एस टी आय म्हणजे मी प्रॉपर माझा मोटिव्ह हा होता की एस टी आय होती सुरुवातीला.
एस टी I व्हायचा.
पण मग मी ज्यावेळेस जी एस टी डिपार्टमेंटला जॉईन झालो त्यावेळेस काही गोष्टी कळाल्या की म्हणजे मलाच जाणवलं की आता मी ह्या डिपार्टमेंटमध्ये जास्त दिवस काही काम करू शकणार नाही. मला जे पाहिजे होतं म्हणजे गव्हर्नमेंट सर्व्हिसमधून, तर म्हणजे म्हणजे तितकं सॅटिस्फॅक्शन नव्हतं, जॉब सॅटिस्फॅक्शन. मला असं फील्डवर काम करायची जरा ही म्हणजे लोकांमध्ये किंवा लोकांसाठी. मग त्यावेळेस ठरवलं, तिथल्या अधिकाऱ्यांनी देखील मी ज्यांच्या अंडर काम करायचो त्यांनी देखील सपोर्ट केला की तुझ्यात पोटेन्शियल आहे तर तू कर यू पी एस सी वगैरे. पण लकीली मग त्यावेळेस दोन अटेम्प्ट वाढले आणि मग ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये यश.
क्या बात आहे. आणि तुम्हाला ग्रॅज्युएशन नंतर तुमचं स्वप्न होतं आधीचं की यू पी एस सी करायची, आता काय आहे डोक्यात?
येस, सध्या तरी असा विचार नाही आहे, पण नक्कीच करू शकतो.
या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये बऱ्याच जणांकडे बरेच कारणं असतात, बरेच जण डिप्रेशनमध्ये असतात किंवा कुणाला कौटुंबिक, कुणाला शारीरिक व्याधी असतात आणि कुणाला आर्थिक अडचणी असतात.
येस,
तुमच्या बाबतीत असं कधी डिप्रेशनचा फेज आला होता
डिप्रेशन तर नाही, कारण मी खूप लवकर सिलेक्ट झालो इकडे एस टी आय म्हणून.
पहिल्यांदा?
त्यानंतर थोडासा मला होता फिजिकल म्हणजे मग थोडा पाठीचा त्रास वगैरे, पण त्यातून मी लवकर ओव्हरकम झालो. एकदा मुंबईला गेलो की त्यानंतर सर्व काही नॉर्मल.
आता बरेच पालक असतील की तुमच्या गावाकडचे असतील, रिलेटिव्ह असतील किंवा आणखीन पूर्ण महाराष्ट्रातून तुम्हाला फोन येणार की टॉपर आहेत आणि हे जे काही आता आपण पॉडकास्ट करतोय हा पॉडकास्ट कुणी पाहिल किंवा तुमचे कुठे सत्कार झालेले असतील ते पाहतील आणि प्रत्येक पालकाला वाटतं की नाही, माझ्या मुलाने पण असाच अधिकारी बनलं पाहिजे.
येस येस
अर्थात स्वप्न पाहणं किंवा अभ्यास करणं, इकडे येणं हे वाईट नाही किंवा चुकीचं नाही आहे.
नाही,
तुम्ही काय सांगाल की कुठंतरी आपल्याकडे फक्त सत्कार किंवा भाषणं ऐकून किंवा असे पॉडकास्ट किंवा रील्स पाहून किंवा हे लाल दिव्याच्या गाड्या हे स्टेटस पाहून इकडे येणाऱ्यांची संख्या वाढते असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच वाढते. आता देखील मला देखील भरपूर लोकांचे कॉल येतात तसे. पण मला काय वाटतं म्हणजे प्रत्येकाने अनालिसिस केलं पाहिजे सेल्फ, की आपली म्हणजे मेंटल स्टिफनेस किती आहे, आपण म्हणजे कन्सिस्टंटली तेवढं राहू शकू का. आणि आता जर आपण बघितलं आता की एक्झाम्स होत आहेत किंवा मग त्यात टाईम जातो खूप, तर आपण तितके दिवस टिकू का. बाकी सोसायटल प्रेशर ह्या गोष्टी तर त्या वेगळ्याच आहेत. तर त्यामुळे मग यायचं असेल तुम्ही तर मग प्रॉपर एक बॅकअप प्लॅन तर असला पाहिजे, कंपल्सरी असला पाहिजे इथून पुढे तरी कंपल्सरी.
बरोबर, इथून पुढे ते गरजेचंच आहे. आणि किती वर्ष या क्षेत्रात दिले पाहिजे?
मला काय वाटतं म्हणजे तुम्ही सिन्सिअरली तीन प्रिलिम्स तर द्यायला पाहिजे सलग, तीन मेन्स. आणि जर तुम्ही तुम्हाला तिन्ही प्रिलिम्समध्ये जर तुम्ही प्रिलिम्सच निघत नसेल तर मग कुठं तर मग सेल्फ अनालिसिसची गरज आहे.
एक्झॅक्टली, कारण जर आठ आठ दहा दहा वर्ष जर प्रिलिमच निघत नसेल तर कुठेतरी थांबलेलं गरजेचं आहे.
तर थांबलेलंच, बाहेर पडलेलं चांगलं.
नक्कीच. आता बरेच जणांना अपेक्षा ही असते की टॉपर्सची बुक लिस्ट, जसं आपण सुरुवातीला बोललो की टॉपर्सने कुठल्या विषयासाठी कुठली पुस्तकं वाचली, काय सांगू शकाल?
हो, म्हणजे बुकलिस्ट आहे, म्हणजे जे जनरली सर्वजण वापरतात. मी देखील सर्व टॉपर्सचीच म्हणजे चाळणी करून त्यांनी जे कॉमन कॉमन बुक्स आहेत तेच वापरलेले आहेत.
त्याच्यामध्ये सब्जेक्ट वाईज काय अनालिसिस करता येईल आपल्याला?
हां, लाईक इतिहासाला असेल तर समाधान महाजन सरांचं बुक आहे, किंवा आता जॉग्रा जॉग्रफीला सौदी सरांचं असेल, किंवा पॉलिटीला तर लक्ष्मीकांत फुल अँड फायनल, इकॉनॉमिक्सला देसले सरांचं बुक आहे, असे वापरू शकता सर.
आहेच. अच्छा, आणि हे जे आपण याच्या आधी बोललो की पी वाय क्यू अनालिसिस, मग पी वाय क्यू अनालिसिस हे क्वेश्चन पेपर घेऊन करायचं, कारण पी वाय क्यू अनालिसिस करा आपण म्हणतो, पण कशा पद्धतीने करायचं हे बऱ्याच विद्यार्थ्यांना कळत नाही.
येस, तेच म्हणजे आता जसं की मागच्या पाच वर्षात आता सर्वजण बऱ्यापैकी ते वीस पंचवीस हजारचे काय ठोकळे असतात ते वापरतात, ते वापरलेच पाहिजे तुम्ही प्रॅक्टिससाठी टॉपिक पी वाय क्यू wise.
काय सांगाल तुम्ही? मार्केटमध्ये आहे. बरोबर
पण म्हणजे मागच्या पाच वर्षात तुम्ही जे एक्झाम देताय स्पेसिफिकली, लाईक आता कंबाईन ग्रुप बीची मेन्स देत असाल किंवा राज्यसेवाची प्री देत असाल, स्पेसिफिकली त्या प्रीचे मागच्या वर्षाचे कमीत कमी वीस पासूनचे तर पंचवीस पाच पेपर्स ते तुम्ही प्रिंट मारून सोडवले पाहिजेत. आणि काय चुका होत आहेत किंवा म्हणजे आयोगाला काय अपेक्षित आहे प्रत्येक सब्जेक्ट वाईज, लॉजिक्स कसे आहेत, म्हणजे आयोग उत्तर म्हणजे आयोगाचे पेपर सेटिंग एवढी खूप एवढी भारी आहे ना की म्हणजे आयोगच हिंट देत बऱ्याचशा क्वेश्चनमध्ये की म्हणजे, आणि त्यांनी क्रायटेरिया सेट केले की पदवीपर्यंतच्या अभ्यासावर तुम्ही एक्झाम काढू शकता. मग आयोगाला जे अपेक्षित आहे ते आपण करणे, म्हणजे आपण किती वाचतो ह्याला काहीच इम्पॉर्टन्स नाही तितकंसं. वाचणं नक्कीच महत्वाचं महत्त्वाचं तितकंच आहे, कारण त्याशिवाय क्वेश्चन सुटणार नाही, पण ते अनालिसिस करणं पण तितकंच महत्त्वाचं
बरोबर. तुम्हाला मुख्य परीक्षेला आत्ताच्या परीक्षेत तुम्ही टॉप आलात, मुख्य परीक्षेला तुम्हाला खूप जास्त मार्क होते, काय रहस्य होतं याचं?
आहे. हो, आणि म्हणजे मागील वेळी असं झालं होतं की मला मागील वेळी तिथे मार्क चांगले होते, पण मग ते जो रिस्क फॅक्टर होता इंटरव्ह्यू आणि रिटर्न, तर त्यामध्ये मागच्या वेळेस थोडे कमी आले. मी ह्यावेळेस तोच निर्धार केला होता की यावेळेस सुट्टी जास्त टाकायची आपल्याला, आणि जे काय आपल्या हातामध्ये आहे, जे ऑब्जेक्टिव्हचे मार्क्स आहेत तर तेच एवढे पाडायचे, किंवा म्हणजे माझ पडणं तितकंच हातात नाही, पण माझं टार्गेट होतं की पाचशे प्लस ह्यावेळेस घ्यायचेच आहेत, की जेणेकरून तिकडचा रिस्क फॅक्टर थोडासा कमी करता येईल, आणि तेवढेसे मिळाले.
नक्कीच, कारण बी डी ओवरून डायरेक्ट तुम्ही आता डी सीवरती आलात आणि टॉपर आहात.
आजच्या या पॉडकास्टमधला एक शेवटचा प्रश्न, काय नक्की तुम्ही टॉपर आलात, काय रहस्य होतं थोडक्यात सांगा, जेणेकरून या विद्यार्थ्यांना, प्रत्येकजण टॉपर तर होऊ शकत नाही किंवा प्र प्रत्येकजण पहिला येऊ शकत नाही, परंतु यशाच्या जवळ जाण्यासाठी काय सांगाल तुम्ही, काय करावं लागेल?
म्हणजे कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. भले काही तुमच्या ह्याच्यात अडथळे येतील, खूप येणार आहेत प्रत्येकाला, तर पण सर्व काही सांगणं हे शक्य नाही प्रत्येकाला, पण कन्सिस्टन्सी खूप मॅटर करते.
बरोबर
म्हणजे आणि सॅक्रिफाईस जसं म्हणलं मी, शनिवार रविवार भरपूर मुलं शनिवार आता आमच्यात पण जायचे फिरायला, पण मग त्यावेळेस मलाही जाऊ वाटायचं, पण मग तोच कॅपिटलाइज करण्याचा पिरियड आहे ना, त्यामुळे असे किंवा काही जणांचे समारंभ असतील किंवा काही, तर हे सगळं तुम्हाला सॅक्रिफाईस करावं लागणार आहे. त्याशिवाय तर सहजासहजी तर काहीच भेटणार नाही. त्यामुळं माझं हेच आहे की कन्सिस्टन्सी प्लस सॅक्रिफाईस या दोन्ही गोष्टी केल्या तर नक्कीच सर्वजण जाऊ शकतात.
बरोबर, कारण याच्यातच जास्त वेळ जातोय, कारण लग्न समारंभ, कार्यक्रम, फिरायला जाणे, शनिवार रविवार सुट्टी, गड किल्ले, अर्थात त्याही गोष्टी केल्या पाहिजेत, परंतु त्याला किती लिमिट पाहिजे त्याला त्या गोष्टींवरती.
येस, केल्याच पाहिजे, लिमिट पाहिजे प्रत्येक.
तुम्ही गावाकडे समारंभाला वगैरे जात होते?
नाही, म्हणजे मी तेवीस नंतर पण मी आत्ताच गेलो दिवाळीमध्ये, मी सत्कार तेवीसमध्ये कुठलाच घेतला नाही, कारण मला जे पाहिजे होतं ते मिळालंच नाही. त्यामुळे मी तेवीस नंतर आत्ताच जाणार आता, पण चोवीसचा रिझल्ट लागला.
म्हणजे तुम्ही दोन हजार तेवीसचा ज्यावेळेस रिझल्ट लागला त्यानंतर
गावीच गेलो नाही, मी आत्ताच गेलेलो असं.
अच्छा, म्हणजे अजूनही आता आपण आज पॉडकास्ट घेतो तरी अजून तुम्ही गावाकडे गेलेला नाहीत.
नाही, गावाकडे गेलो नाही.
क्या बात आहे. म्हणजे पण आता तुमचं स्वप्न पूर्ण झालंय, आता तरी जाताल तुम्ही.
हो, पूर्ण झालं. आता नक्कीच.
बरं बरं, चालेल. आणि आता एक ऑनलाईनचा एक हे आहे, ट्रेंड आहे, ऑनलाईन क्लासेस, गावाकडे बसून विद्यार्थी अभ्यास करतायत. काय वाटतं की तुम्ही पुण्यात येऊन अभ्यास केला तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं असतं की नाही आमचे आम्ही पुण्याला नाहीत म्हणून आम्हाला यश मिळत नाही किंवा इकडे आम्हाला सुविधा उपलब्ध नाही आहेत. काय वाटतं, पुण्यात येऊनच अभ्यास होतो?
नाही नाही, नक्कीच नाही. हे कोविड नंतरच्या पिरियडमध्ये खूप मोठं ट्रान्झिशन झालेलं आहे आणि आता जे आपण बघतोय बघतो आहोत की कट ऑफ का वाढत आहेत, त्यामागचे रिझन पण हेच आहे की हे ऑनलाईन एज्युकेशन आणि तितक्याच म्हणजे जे शिक्षक आहेत ते तितक्याच इंटेन्सिटीने ऑफलाईन आणि ऑनलाईन शिकवतात. त्यामुळे मला वाटत नाही की पुण्यात यायची काही गरज आहे तितकीशी. हां, जर तुमच्याकडे रिसोर्स ऑफलाईनमध्ये नक्कीच थोडासा एज भेटतो आणि पुण्यामध्ये जे वातावरण आहे त्याचा थोडासा फरक पडतो, पण तो एक नेग्लिजिबल आहे. जर तुमची तेवढी मेंटल स्टिफनेस असेल आणि कन्सिस्टन्सी प्लस तयारी असेल तर तुम्ही नक्कीच घरी राहून गावाकडे पण तयारी करू शकता.
नक्कीच सर, कारण आज काळानुसार परिस्थिती बदलते आणि आपण पाहतो की तालुक्याच्या ठिकाणी लायब्ररी आहेत, ऑनलाईन सगळ्या गोष्टी मिळत आहेत. खरं तर तुमचं हे यश हे एवढं सोपं नाही आहे, कारण पहिल्याच अटेम्पमध्ये पहिल्याच वर्षी तुम्ही एस टी I होताय, सलग तुम्ही बी डी ओ होताय, परंतु न थांबता आणि त्या सत्कार समारंभाच्या ह्याच्यात वेळ न घालवता तुम्ही अभ्यास केला आणि नोकरी करून तुम्ही अभ्यास करत होता, आज तुम्ही पहिले आलात. कारण हे जे तुम्ही सांगितलं, हे जे सॅक्रिफाईस आहे हे केलं म्हणून आज तुम्ही पहिले आहात. आज तुम्ही मोकळे झाले, सत्कार समारंभ करायलाही मोकळे झाले. खरं तर तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि तुम्ही वास्तव कट्ट्यावरती आलात आणि ज्या वास्तव गोष्टी मांडल्या त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार.
Thank you so much.
Thank you.